दो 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 बघे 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 हो चला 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 चला. कोण लाभले? बंडा पाटील मामा, जरा हात वरती करा. बंडा पाटील मामा एकोणीसशे चौसष्ट ला जपानची राजधानी टोकियो ऑलिम्पिक गाजवली. भारत मातेचे नेतृत्व साता समुद्राच्या पार केलं. भारत मातेचा झेंडा उंच उंच गेला, राष्ट्रगीत गायले गेले आणि या भारत मातेला ऑलिम्पिक मध्ये तिकीट मिळवून दिले. असे ऑलिम्पिकवर बंडा पाटील मामा कुस्तीला पंच आहे. ज्या पैलवानाने बासष्ट ते अडुसष्ट माझ्या वर्णा पट्ट्याला सलग चॅम्पियनशिप मिळवून दिले. चंबा मुतना गाजी माळी मैनुद्दीन हंगड मारुती तलवारकर संभाजी पवार हरिश्चंद्र बिराजदार पांडुरंग सावंत अशा अनेक पैलवानांच्या वर लढणारे मामा. हात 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 हो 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 हो. तिथंच बाहेरची टांग हलगी हलगी मागे सरकाना तर तुमची हलगी होईल. कुस्ती हात हात घ्या. बाबाची मगरमिट्टी
लागते. सतर्क पंच म्हणून बंडा मामा रेटेकर उपस्थित आहेत.
अगदी बरोबर. सुनील मोहिते हात वरती करावं. गाव सोहोली घाट मात्यावरती सांगली जिल्हा तालीम संघाचे विद्यमान सदस्य आहे. आर आकारावरती अण्णाभाव वस्ताद काय कुस्ती बरोबर का? आनंदराव कुस्ती बरोबर आहे. या बाजूला अण्णा चव्हाण हलगी पट्टी गेटवरती आहे. चले चले अमित गोरे फार मोठं मैदान कडवे बुद्रुकला तीस तारीख आम्ही तीस तीस तारखेला घेतलेला आहे. नंबर कुस्ती हो खिमी, नावाचं नाव खिमी. दोन्ही पैलवानांची तब्येत बघावं, तब्येत डिस्क्यानं तूप आणि लिटरानं दूध प्यायला लागतं तेव्हा अशी तब्येत होत्या. अरे हनुमानपुरीचा कब्जा, हात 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 तोंड फिरवा. हनुमानपुरी उस्मानाबाद जिल्हा परांडा तालुका, प्यायला पाणी नाही, बारमाही दुष्काळ आहे. सध्या टँकरनं पाणी चालू होतं, पण दोन तीन दिवस झाले अवकाळी चालू आहे. महापूर आलाय महापूर. दीडशे जनावर दगावले, दीडशे, आणि चार शेतकऱ्यांचा मृत्यू झालाय बीड उस्मानाबादला अवकाळीनं. मामा फिरतो राहो, काय शांतता आहे, नीरव शांतता, नीरव शांतता असते ती कुस्त्याच्याच फळात. फळात फळ तसं चार फळ आहे.
जय.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की हर हर धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
जय. महादेव. अरे त्या वस्तादांचं नाव आहे. अशी पोरा आज जिंती मुक्कामी लढायला लागलेल्या. शबास.
अहो, न थकता न थांबता कुस्ती हो.
टाळी तरी करा की टाळी. टाळी तरी करा की टाळी.
पाय घुसा, पाय घुसा. संपलेल्या कुस्तीमध्ये पाय घुसाड्यावरती हनुमंतपुरी विजय. ज्योतिबाच्या नावावर उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचं जाहीर आभार, जाहीर आभार, धन्यवाद.
शांत रे.